Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. City News, वसा जनसेवेचा.
बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्हा पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व सरकारी शाळा, आश्रमशाळा, खाजगी शाळेतील शिक्षकेतर कर्मचारी जसे सफाई कामगार, वाहन चालक, स्कूल बस चालक इत्यादी कर्मचाऱ्यांचे एका समितीद्वारे चारित्र्य तपासणी होणार असून या सर्व कर्मचाऱ्यांचे रेकॉर्ड स्थानिक पोलीस स्टेशनला तयार करण्यात येणार आहे, ज्यामुळे एखादी घटना घडल्यास अशा आरोपींना शोधून काढणे सोयीचे होणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासन यांनी याबाबत सर्व पोलीस स्टेशनला सूचना दिल्या. शिवाय एक जिल्हास्तरीय समिती सुद्धा स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
बदलापूरला काल ज्या लहान मुलींच्या संदर्भात अत्याचाराचा जो गुन्हा दाखल झाला आणि लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन तिथे तयार झाली, या धर्तीवरती आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये असं ठरवलेलं आहे की जिल्ह्यामध्ये जितक्या शाळा आहेत, जितक्या खाजगी शाळा असतील, सरकारी असतील, आश्रमशाळा असतील, इथे येणारी मुलं स्पेशली ग्रामीण भागामध्ये फार वल्नरेबल असतात. अशा परिस्थितीमध्ये लहान मुलांना संरक्षण मिळावं आणि सुरक्षितता वाटावी पालकांना देखील, यासाठी आम्ही आजच जिल्हाधिकारी महोदयांना मी पत्र दिलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही एक पोलीस विभाग, शिक्षण विभाग, समाज कल्याण, बाल हक्क समिती आणि कलेक्टर ऑफिस म्हणजे SDM लेवलला या स्तरावरती एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतो आहे. आणि या समितीचे लोक हे प्रत्येक ठिकाणी जाऊन स्कूल्सला व्हिजिट करतील, स्कूल्सच्या मीटिंग घेतील व्यवस्थापनाच्या. यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही जबाबदारी पोलीस खात्याला दिली गेली आहे की त्या शाळांमध्ये असलेले टेक्निशियन्स, तिथे काम करणारे ड्रायव्हर्स, तिथे काम करणारे स्वीपर्स, तिथे काम करणारे शिपाई हे कुठले आहेत, हे कुठून येतात, यांचं बॅकग्राऊंड काय आहे, यांचा पत्ता काय आहे आणि यांचं सामाजिक स्टेटस आणि हे कशा प्रकारचे लोक आहेत, म्हणजे कॅरेक्टर व्हेरिफिकेशन, म्हणजे त्यांच्या चारित्र्याची पूर्ण पडताळणी ही आम्ही करून घेणार आहोत. आणि या संदर्भामध्ये हे रेकॉर्ड पोलीस स्टेशनला राहील, जेणेकरून अशा घटना जिल्ह्यामध्ये होणार नाहीत आणि एक सामाजिक सुरक्षा लहान मुलांना आणि त्यांच्या पालकांना दिलासा आणि भयविरहित वातावरण शिक्षणामध्ये निर्माण करता येईल.
City news Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.